अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता बघा, परवा आहे 20 डिसेंबर. गुरुचरित्र पारायणासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे. बरेच जण पारायणाला बसणार आहेत. तर 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर म्हणजे 26 तारखेला दत्त जयंती आहे. तर या 7 दिवसामध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण हे 7 दिवस करायचं असतं आणि 8व्या दिवशी आपण त्याची सांगता करत असतो, म्हणजेच 27 तारखेला आपल्याला याची सांगता करायची आहे. तर बघा, आता गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्राचं पारायण म्हटलं की आपल्याला खूप असं वाटतं की खूप अवघड आहे, खूप काही नियम आहेत, खूप काही म्हणजे आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही असं बऱ्याच जणांना वाटतं. त्यातल्या त्यात काही जणांना असं वाटतं म्हणजे महिला म्हणजे स्त्रिया या गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही, केलं तर काही वाईट होईल का, किंवा करू शकतात की नाही, किंवा आपल्याला काही प्रॉब्लेम होईल का, म्हणजे अशा अनेक अडचणी येतील असं आपल्याला वाटत असतं. तर सर्वात महत्त्वाचं गुरुचरित्राचं पारायण हे महिलासुद्धा करू शकतात, मग काहीही अडचण येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे नियम खूप आहेत असं बऱ्याच जणांना वाटत असतं. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या मनातल्या सगळ्या शंका निघून जाणार आहेत. एकदा गुरुचरित्राचं पारायण करून बघा, तुम्ही स्वतः मनाने न सांगता पारायणाला बसणार म्हणजे बसणार. एकदाच करून बघा, किती छान वाटतं आणि आपल्या आयुष्यामध्ये किती बदल होतात. 100% बदल होतातच. गुरुचरित्राचं पारायण एकदा केलं तर तुम्हाला जाणवेल की आपल्या आयुष्यामध्ये किती बदल होतो. आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये काही गोष्टी, काही अडचणी येत असतात ना, त्यासुद्धा निघून जाण्यास मदत होत असते. गुरुचरित्राच्या पारायणाची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही, म्हणून गुरुचरित्राचं पारायण हे एकदा तरी करून बघा. आता सुरुवात मी ही सांगते की गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो कुठे मिळेल, तर तो केंद्रात, मठात, स्वामी समर्थांचं केंद्र जिथे आहे तिथे तुम्हाला ते मिळूनच जाईल. नाही मिळालं तर मठात हमखास मिळेल. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आपल्याला घ्यायचं आहे. आता मी एक व्हिडिओ जो मागच्या वर्षीचा आहे त्याची लिंक मी आत्ताच शेअर केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता की गुरुचरित्राचं पारायण कसे करावे हे मी सगळं डिटेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्याची मांडणी कशी करतात ही पण लिंक मी शेअर केलेली आहे, तीही जाऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाचं गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकतात, महिला करू शकतात का? हो. आता गुरुचरित्राचं पारायण करताना जे नियम आहे ते नियम मी तुम्हाला सांगते. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे काय की आपल्याला गादीवर झोपायचं नाहीये आणि आपण जिथे रग वगैरे असते ना ती आपल्याला घ्यायची आहे, चटई किंवा रग, त्या रगावर आपण झोपू शकतो, म्हणजे आपल्याला जमिनीवरच झोपायचं आहे. आता दुसरी गोष्ट की आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाहीये.
परान्न आपल्याला वर्ज्य आहे, बाहेरचं आपण काहीच खाऊ शकत नाही. जर तुम्हाला पर्याय नसेलच की आपल्याला कोणीच करून खाऊ घालणार नाही, तर ते परान्न कमीत कमी स्त्रीच्या हाताचं तरी नका घेऊ, कारण की कसं असतं, काही प्रॉब्लेम्स असतात त्या दिवसातलं आपल्याला चालत नाही, ते आपल्याला समजून येत नाही. तर त्यात तुम्ही काहीतरी मॅनेजमेंट, फक्त 7 दिवस तुम्ही पारायणाला बसत आहात तर तेवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुमच्या घरात जर तुमची आई असेल, तुमची बायको असेल, तुमची वहिनी असेल, त्यांच्या हातचं तुम्ही घेऊ शकता, परंतु तुमच्या बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकत नाही, कारण की ती दुसऱ्याच्या घरी गेलेली असते. आता त्याच्यानंतर बघा, खाण्यामध्ये तुम्ही काय खाऊ शकता, तर एकच धान्य तुम्हाला खायचं आहे. आता पहिल्या दिवशी पारायणाला बसल्यानंतर तुम्ही जर गव्हाची म्हणजे चपाती खाल्ली तर तुम्ही 7 दिवस चपातीच खायची आहे. भाकरी जर खाल्ली बाजरीची तर तीच खायची आहे, ज्वारीची खाल्ली तर तीच खायची. म्हणजे तुम्ही जे खाणार आहात पहिल्या दिवशी, जे धान्य घेणार आहात, ज्या धान्याची पोळी भाकरी खाणार आहात तेच तुम्हाला 7 दिवस खायचं आहे. त्यानंतर भाज्यांमध्ये तुम्हाला भोपळा, त्यानंतर दोडकं, गिलकं, डांगर तुम्ही खाऊ शकता, भेंडी तुम्ही खाऊ शकता, या भाज्या तुम्ही खाऊ शकता. शेपू, मेथी या भाज्या तुम्ही खाऊ नका, कारण की याच्याने ढेकरं येतात आणि गुरुचरित्राच्या पारायणामध्ये ढेकर दिलेलं चालत नाही, आळस आलेले जास्त चालत नाही. आलं तर त्याला आपण काही करू शकत नाही, परंतु हे पारायण करताना तुम्ही पहाटे केलं तर तुम्हाला हे काहीच प्रॉब्लेम्स येणार नाहीत. त्याच्यामुळे या भाज्या खाण्याचं तुम्ही टाळा. डाळी कोणत्याच प्रकारच्या चालत नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट, डाळी आपण खाऊ शकत नाही. दूध तुम्ही घेऊ शकता, म्हणजे दूध पोळी तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही, दूध तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर चहा तुम्हाला चालेल, कॉफी तुम्हाला चालेल आणि मैद्याचे पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहेत. खाण्यामधले नियम मी तुम्हाला सांगितले. आता खाताना तुम्हाला जास्त करून सकाळ संध्याकाळ कमीत कमी कमी वेळा खाण्याची सवय लावा, म्हणजे झोप येत नाही आपल्याला. आपल्याला पारायण करायचं आहे, 7च दिवस करायचे आणि 7च दिवसाचे हे नियम आहे. बाहेरचं खाऊ नका, घरचंच खा आणि काय खायचं तेही मी तुम्हाला सांगितलं. आता हे झाले खाण्यामधले नियम. गुरुचरित्र वाचण्यामध्ये वाचतानाचे नियम काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. वाचताना गुरुचरित्र केव्हा वाचायचं, गुरुचरित्राचं पारायण करताना बघा, गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी वेळ अतिशय महत्त्वाची आहे. ती म्हणजे तुम्ही पहाटे जर गुरुचरित्राचं वाचन केलं ना तर तुम्हाला बाहेरचे आवाज येत नाही, डिस्टर्ब होत नाही, अतिशय एकाग्र मन होतं. आपण काय वाचतोय ना ते सुद्धा आपल्या लक्षामध्ये येतं. काय घटना घडलेल्या असतात, काही गोष्टी घडलेल्या असतात, ते सुद्धा आपल्याला जाणवायला लागतात. साक्षात दत्तगुरू आपल्याला दर्शन देत असतात या वेळेस जर आपण पारायण केलं, वाचलं तर. आता ज्यांना पहाटे जमत नाही त्यांनी दिवसभरात केव्हाही म्हणजे 4 वाजेपर्यंत, संध्याकाळचे जे 4 वाजतात ना त्या 4 वाजेपर्यंत तुम्ही हे वाचन करू शकतात गुरुचरित्राचं. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला वाचन करायचं नाहीये. तर याच्या आधी तुम्हाला जमत असेल, याच्या आधी कव्हर होत असेल तेवढं कव्हर करा आणि त्यानंतर पुढच्या 12:30 नंतर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 4 वाजेपर्यंत वाचन करू शकता. आता बघा, तुम्हाला वेळ मी सांगितली की तुम्हाला केव्हा वाचायचं आहे. आता एका बैठकीत वाचायचं का, तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आणि शेवटच्या सातव्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे आपल्या गुरुचरित्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र उघडणार त्यावेळेस ती माहिती दिलेली आहे. सुरुवातीची माहिती आहे ती अगोदर वाचून घ्या आणि मग गुरुचरित्र पारायणाला बसा. एक दिवस आधी ते वाचन करा, माहिती घ्या आणि मग पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहे, तसंच पुढे पुढे दुसऱ्या दिवशी किती आहे ते दिलेलं आहे तुम्हाला, असं सातव्या दिवसापर्यंत आहे. आता मी सांगितलं तरी तुमचा गोंधळ होईल, त्यामुळे डायरेक्टली वाचन करून घ्या. नाहीच समजलं तर मी एक लिंक शेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्की बघा. आता गुरुचरित्र वाचताना केव्हा वाचायचं आणि कसं वाचायचं हे मी सांगितलं. आता वाचायला बसताना सुरुवातीला गायत्री मंत्राची एक माळ जप करायची, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष दिलेलं आहे ते म्हणायचं आणि नंतर आपलं स्वामी स्तवन दिलेलं आहे ते म्हणायचं आणि मग पहिला अध्याय आहे त्या तिथून वाचनाला सुरुवात करायची 1 ते 9 अध्याय. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही 10वा अध्याय वाचायला घेण्याआधी पुन्हा गायत्री मंत्राची एक माळ, स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आणि मग स्वामी स्तवन हे म्हणायचंय, वाचायचंय आणि त्याच्यानंतर 10व्या अध्यायाला वाचायला सुरुवात करायची. 10 ते किती पुढे दिलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला म्हणजे रोज दरवेळेस वाचायला बसताना तुम्हाला अध्याय सुरुवात करताना हे अगोदर करायचं आहे आणि मग वाचनाला सुरुवात करायची आहे. हा रोजचा नियम आहे. तर नियम, वाचनाचे नियम काय आहे तुम्हाला समजलं असेल. एका बैठकीत वाचायचं का? हो, तुम्हाला एका बैठकीतच वाचायचं आहे. पण जर तुमचं अगदी लहान बाळ असेल आणि ते उठतंय किंवा त्रास देतंय त्यावेळेस तुम्ही उठू शकता आणि त्यानंतर पुन्हा त्याला शांत करून तुम्ही वाचायला बसू शकता. परंतु असं वेळ मॅनेज करून घ्या की तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही जास्त, तर तो हरकत नाही, तुम्ही तसंही करू शकता. याच्याने आपल्याला काहीही शिक्षा भेटत नाही. सगळं काही साक्षात दत्तगुरू बघत असतात आणि त्यांच्या इच्छेनेच काही गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे घाबरायचं बिलकुल नाही की माझं लहान बाळ आहे मग मी गुरुचरित्र कसं करू, कसं वाचन करू. ज्यांना लहान बाळ आहेत त्यांना दत्तगुरू काही शिक्षा देणार नाहीयेत, त्याच्यामुळे तुम्ही हे काळजीपूर्वक करा. आता त्यानंतर ज्यांना त्रास आहे, काही आजारांचा त्रास आहे, काही दुखण्याचा त्रास आहे, त्यांना अचानक त्रास होतोय तर त्यांनी पण थोडासा म्हणजे डिस्टर्ब झालं त्यांना किंवा काही अडचण आली तर तुम्ही थोडा ब्रेक घेऊन वाचलं तरीही चालणार आहे. बसता येत नसेल खुर्चीवर बसून वाचा, पुढे असं काहीतरी टेबल वगैरे ठेवा, त्याच्यावर गुरुचरित्र ग्रंथ ठेवून वाचन केलं तरीही चालणार आहे. गुरुचरित्राचे जास्त म्हणजे त्याला हलवायचं नाही, ज्यावेळेस आपण वाचणार आहे त्याच वेळेस त्याला हलवा. वाचन करून झाल्यानंतर पुन्हा तो आपलं जे पिवळं वस्त्र आहे त्यामध्ये त्याला बांधून ठेवा, म्हणजे गुंडाळून ठेवा व्यवस्थित, की जेणेकरून दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते घ्यायचं आहे. वाचन करतानाच त्याला उघडं करा, नंतर झाकून ठेवा. आता जो गुरुचरित्र वाचताना आपण अखंड दिवा लावला आहे तो दिवा अखंड चालेल याची पण तुम्ही काळजी घ्या. दिवसभर त्याला बघत राहा, म्हणजे बघत राहा म्हणण्यापेक्षा तेल संपत आलं की तेल टाका. हा दिवा अखंड तुम्हाला 7 दिवस ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला साक्षात दत्तगुरु दर्शन देत असतात आणि हे तुम्हाला सुद्धा जाणवेल, कारण मला सुद्धा जाणवलेलं आहे आणि हे तुम्हाला सुद्धा जाणवेल. बघा, तुम्ही ज्यावेळेस गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार ना, तुम्हाला असं वाटेल की मी खूप मोठ्या ठिकाणी आहे. तुम्ही तिथेच बघा, तुमचा बराचसा वेळ तिथेच जात असतो, त्याच्यामुळे तुम्हाला याची प्रचिती सुद्धा नक्की येईल. आता गुरुचरित्र वाचनाचे नियम मी तुम्हाला सांगितले, खाण्याचे नियम सांगितले, सगळे म्हणजे तुम्हाला झोपायचं आहे हेही नियम सांगितले. आता सर्वात महत्त्वाचा नियम कोणता? हे काही अवघड नियम नाही, हे तुम्हाला कळालं असेल. तर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार घरात बनवायचाच नाही, खायचा तर नाही आणि बनवायचा पण नाही, कोणी दिला तर खायचा नाही. मांसाहार फक्त 7 दिवस वर्ज्य करा. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार घ्यायचा नाहीये. कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करा, कांदा लसूण चालत नाही, त्याच्यामुळे बिगर कांदा लसणाच्याच भाज्या खायच्या आहे. तुम्हाला ज्या भाज्या मी सांगितलेल्या आहेत त्या खा, त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकू नका. जास्त करून हिरवी मिरची ही तुम्हाला हिरव्या मिरच्या चिरून किंवा कुटून कशाही आपल्या ठेचून साध्या सिंपल भाज्या तुम्ही बनवा. लाल मिरची पावडरची भाजी चालेल का? तर हो चालेल, काही हरकत नाही. आणि मसाल्याचे पदार्थ, काळ्या मसाल्याच्या भाज्या खायच्या नाही आहेत तुम्हाला. ह्या साध्याच भाज्या साध्या सिंपल पद्धतीने हळद, मीठ, मिरची टाकून सिंपल पद्धतीने भाजी तुम्ही खाऊ शकता. 7च दिवस खायचे, काही हरकत नाही. बऱ्याचशा भाज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही अलटून पलटून खाऊ शकतात. तर खाण्याचेही नियम मी तुम्हाला सांगितले आहे. अजून काही अडचण असेल गुरुचरित्राच्या पारायणाच्या बाबतीत तर कमेंट करून नक्कीच विचारा. 7 दिवस हे वाचायचं आहे, 8व्या दिवशी सांगता करायची आहे, तर ती कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. परंतु गुरुचरित्राच्या पारायणाची सुरुवात तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मांडणी मी सांगितलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओला जाऊन नक्की भेट द्या, तुम्हाला समजेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.